नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आज खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे की खूप साऱ्या ताईंच्या दादांच्या अशा कमेंट आपल्याला आलेल्या होत्या की दादा आम्हाला किती सबस्क्रायबरवर कोणतं फीचर्स भेट भेटते, आमचे किती सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्यानंतर आम्हाला यूट्यूबकडून अवॉर्ड वगैरे भेटतो. तर त्याविषयी मित्रांनो आपण आज एकदम पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची. तर हे माझे तीन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो या दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला झिरो सबस्क्रायबरवर काय मिळते, त्याच्यानंतर आपण तिथून समोरचे टप्पे बघणार आहोत की किती किती सबस्क्रायबर आपल्याला कोणते कोणते अवॉर्ड किंवा कोणते कोणते फीचर्स भेटतात. तर मित्रांनो झिरो सबस्क्रायबरवरती आपल्याला दोन फीचर्स मिळतात. पहिला फीचर्स म्हणजे असा आहे की ते मेन्शन, आपण मेन्शन करू शकतो, कोणाचं चॅनल मेन्शन करू शकतो. ॲट the rate टाकून त्या चॅनलचं जर नाव टाकला आपण तर ॲटोमॅटिक मित्रांनो आपले जे व्हिडिओ आहेत ते त्याच्या आपले जे व्हिडिओ आहेत मित्रांनो ते ॲटोमॅटिक त्यांना दिसतील, ते मेन्शन करू शकतो मित्रांनो आपण ते चॅनल. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण झिरो सबस्क्रायबर आपल्याला कम्युनिटी पोस्ट मिळू शकते. कम्युनिटी पोस्ट म्हणजे काय, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपला फोटो वगैरे टाकू शकतो, कोणतेही फोटो वगैरे टाकू शकतो. आणि आप कोणाच्या चॅनलचे जर प्रमोशन वगैरे करायचं असेल तर प्रमोशन म्हणजे त्याची त्याच्या चॅनलची लिंक आपल्या कम्युनिटीला सुद्धा टाकू शकतो. तर ते फीचर्स आपल्याला झिरो सबस्क्रायबरवर मिळत असतं. तर मित्रांनो आपल्याला पन्नास सबस्क्रायबरवरती काय मिळत असते, पन्नास सबस्क्रायबरवरती आपल्याला लाईव्ह स्ट्रीम मिळत असते. लाईव्ह स्ट्रीमची खूप जण वाट बघत असतात. तर पन्नास सबस्क्रायबर जेव्हा आपले कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला लाईव्ह स्ट्रीम हे ऑप्शन ऑन होईल मित्रांनो. नंतर मित्रांनो आपल्याला पाचशे सबस्क्रायबर, पाचशे जेव्हा आपले सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपलं चॅनल काय होत असते, हाफ मोनोटाईज होत असते. हाफ मोनोटायझेशनसाठी आपल्याला तीन हजार तीन हजार तास वॉच टाईम आणि आपल्याला कंप्लीट असणं खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपलं चॅनल हाफ मोनोटाईज होतं. हाफ मोनोटाईज म्हणजे काय मित्रांनो, की हाफ मोनोटाईज म्हणजे आपण त्याच्यावरती आपल्याला शॉपिंग वगैरे एक दोन फीचर्स आणखीन, म्हणजे चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे काय डायरेक्ट पैसे मिळत नाहीत आपल्याला, ॲड थ्रू पैसे मिळत नाहीत. फक्त आपले जे अदर सोर्सेस आहे त्या सोर्सेसवरून आपण पैसे कमवू शकतो, डायरेक्ट आपण ॲड थ्रू पैसे कमवू शकत नाही मित्रांनो. तर हाफ मोनोटाईज करू शकतो पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजार तास वॉच टाईम. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक हजार सबस्क्रायबरवरती आपल्याला काय मिळतं, एक हजार सबस्क्रायबर जेव्हा आपले कंप्लीट होतील मित्रांनो आणि चार हजार तास तीनशे पासष्ट दिवसाच्या आत जेव्हा आपले कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला आपलं चॅनल फुल मॉनिटाईज होतं, म्हणजे सर्व फीचर्स इनेबल होतात आणि आपल्याला कमाई पण सुरू होते. म्हणजे मेन जे सोर्स असतो आपला गुगल ॲड्स, म्हणजे जे ॲड लागून आपल्याला पैसे मिळत असतात ॲडसन्स थ्रू, ते आपली जी मेन कमाई असते ती कमाई आपली चालू होते एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास जेव्हा आपला वॉच टाईम कंप्लीट होईल तेव्हा.
जर मित्रांनो आपल्याला शॉर्ट शॉर्ट थ्रू जर चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि दहा मिलियन व्ह्यूज नव्वद दिवसाच्या आतमध्ये कंप्लीट करायचे असतात. आणि जर आपल्याला लॉंग व्हिडिओ थ्रू जर चॅनल मॉनिटाईज करायचं असलं तर आपल्याला चार हजार तास आणि एक हजार सबस्क्रायबर हे तीनशे दिवस तीनशे पासष्ट दिवसाच्या आतमध्ये कंप्लीट करायचे असतात. तर तुम्हाला समजलं असेल की एक हजार सबस्क्रायबरवरती आपल्याला कोणते फीचर्स मिळते. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला टेन के सबस्क्रायबर म्हणजेच दहा हजार सबस्क्रायबरवरती कोणता फीचर्स मिळते. अगोदर होतं मित्रांनो ते फीचर्स म्हणजे आपण स्टोरी वगैरे लावायचं फीचर्स अगोदर इनेबल होतं, पण आता ते म्हणजे ते आता यूट्यूबने काय केलेलं आहे मित्रांनो, ते फीचर्स आता रिमूव्ह केलेलं आहे. स्टोरी म्हणजे कसं, जसं की आपण फेसबुकवरती स्टोरी लावतो, इंस्टाग्रामवरती स्टोरी लावतो, तसं फीचर्स होतं मित्रांनो अगोदर यूट्यूबला सुद्धा, पण ते फीचर्स आता यूट्यूबनी रिमूव्ह करून टाकलं मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला एक लाख सबस्क्रायबरवरती काय मिळतं तर एक लाख सबस्क्रायबरवरती आपल्याला सिल्वर प्ले बटन मिळत असतं. खूप सारे मित्र असतात ते सिल्वर प्ले बटनची आतुरतेने वाट पाहत असतात. त्यांना कधी कधी असं वाटतं की आपलं चॅनल कधी कधी एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि कधी आपल्याला एक पहिला यूट्यूबचा अवॉर्ड मिळेल. तर एक लाख सबस्क्रायबरवरती आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटत असतं. त्याच्यानंतर एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्यानंतर आपलं चॅनल खूप फास्ट ग्रो होत असतं मित्रांनो. आणि जेव्हा आपले एक जेव्हा आपल्या चॅनलवरती एक मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला यूट्यूबकडून गोल्डन प्ले बटन भेटत असतं. बघू शकता मी इकडं सर्व सर्व प्ले बटनाचे फोटो वगैरे लावत आहे. गोल्डन प्ले बटन आपल्याला एक मिलियन जेव्हा आपले सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हा आपल्याला गोल्डन प्ले बटन भेटत असतं मित्रांनो. मित्रांनो आपले एक मिलियनच्या नंतर दहा मिलियन जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला डायमंड प्ले बटन मिळतं मित्रांनो. डायमंड प्ले बटन घेणं खूप अवघड गोष्ट आहे. अवघड म्हणजे कसं, खूप लोकांचे काय असे दहा मिलियन सर्वांचेच होत नाहीत, खूप असे मोजकेच लोक असतात की त्यांचे दहा मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतात. जेव्हा आपले दहा मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला डायमंड प्ले बटन मिळत असतं मित्रांनो. बघू शकता हा एक अवॉर्ड आहे, परंतु अशी एक अवॉर्डची लिस्टच आहे मित्रांनो. आता त्याच्यानंतर आपल्याला बघू शकता त्याच्यानंतर जेव्हा दहा मिलियन कंप्लीट झाल्याच्यानंतर जेव्हा मित्रांनो आपले पन्नास मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला रुबी प्ले बटन भेटत असतं. बघू शकता रुबी प्ले बटन अवॉर्ड इकडे बघू शकता मी फोटो लावलेला आहे. तर पन्नास मिलियन म्हणजे काही एक साधीसुधी गोष्ट नाही मित्रांनो, पन्नास मिलियन म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि पन्नास मिलियन कमवण्यासाठी म्हणजे असे खूप म्हणजे खूपच मोजके यूट्यूबर आहेत की ज्याचे पन्नास मिलियन सबस्क्रायबर आहेत. तर पन्नास मिलियन सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर आपण रुबी प्ले बटन म्हणजे रुबी प्ले बटन आपल्याला मिळत असतं. तर मित्रांनो जो आपला राहिलेला शेवटचा जो अवॉर्ड आहे तो शंभर मिलियनवरती मिळत असतो. शंभर मिलियन जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा आपला रेड प्ले बटन असं मिळत असतं. रेड प्ले बटन बघू शकता इकडे फोटो लावलेला आहे. तर हे खूपच म्हणजे खूप म्हणजे खूपच कमी, तर हे प्ले बटन मित्रांनो खूपच मोजक्या लोकांना म्हणजे मिस्टर बिस्ट असेल, टी सिरीज असेल, असे खूप मोजके जे लोक आहेत त्यांच्याकडेच हे बटन अवेलेबल आहे. तर इथपर्यंत जाण्याचं स्वप्न आपण बघितलंच पाहिजेत.
असं नाही की जेव्हा मित्रांनो आपण जेव्हा मोठं स्वप्न बघतो तेव्हाच एखादं छोटं स्वप्न आपलं पूर्ण होत असतं. आपण जर अगोदरच खूप छोटं स्वप्न बघितलं तर मोठं स्वप्न आपलं कधी पूर्ण होणार, त्याच्यामुळे कधीही मोठे स्वप्न बघायचे. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे मित्रांनो आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरती आपण संपूर्ण यूट्यूबविषयी मराठीमधून माहिती सांगत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.